रामायण हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर येतात प्रभू श्रीराम, सीतामाता आणि त्यांची संपूर्ण शौर्यगाथा. पण ही अजरामर कथा ज्यांनी लिहिली ते आदिकवी वाल्मिकी, ते नक्की कोण होते? खरं तर त्यांची स्वतःची गोष्ट रामायणापेक्षा कमी रंजक नाहीये. चला तर मग आज जाणून घेऊया एका डाकूपासून महर्षी बनण्याचा त्यांचा तो अविश्वसनीय प्रवास.
24,000, हो, तब्बल 24,000 श्लोक. वाल्मिकींनी रचलेला हा ग्रंथ म्हणजे फक्त एक काव्य नाहीये, तर 7 खंडांमध्ये पसरलेला ज्ञानाचा जणू एक महासागर आहे. या एका आकड्यावरूनच त्यांच्या प्रतिभेची आणि दूरदृष्टीची आपण कल्पना करू शकतो.
आणि हो, रामायणाला संस्कृत भाषेतलं पहिलं वहिलं महाकाव्य मानलं जातं आणि म्हणूनच वाल्मिकी ऋषींना आदिकवी म्हणजे सगळ्यात पहिला कवी ही पदवी मिळाली. विचार करा, त्यांनी फक्त एक कथा नाही सांगितली, तर एका संपूर्ण काव्य परंपरेचा पाया रचला.
बरं, आज आपण सगळेच वाल्मिकींना एक महान ऋषी म्हणून ओळखतो, पण त्यांचा सुरुवातीचा प्रवास असाच तेजस्वी होता का? त्यांची गोष्ट एका अशा अनपेक्षित वळणाने सुरू होते की जी त्यांच्या मोठेपणा एवढीच किंबहुना धक्कादायक आहे.
तर बघूया पहिला टप्पा, एका ब्राह्मणापासून ते डाकू बनण्यापर्यंतचा. हो, हा प्रवास आहे अग्नी शर्मा नावाच्या एका व्यक्तीचा. स्कंदपुराणात उल्लेख आहे की वाल्मिकींचं मूळ नाव होतं अग्नी शर्मा. एका ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. एक जबाबदार मुलगा, एक चांगला पती, सगळं काही ठीक होतं. मग असं अचानक काय घडलं की ही व्यक्ती दरोडेखोर बनली?
त्याचं कारण होतं एक भीषण दुष्काळ. या दुष्काळाने त्यांचं सगळं काही हिरावून घेतलं. आपल्या कुटुंबाला उपासमारीपासून वाचवण्यासाठी अग्नी शर्मा यांच्यासमोर दुसरा कुठला मार्गच उरला नाही आणि त्यांना नाईलाजाने दरोडेखोरीचा मार्ग स्वीकारावा लागला. मग परिस्थिती कशी एका सुसंस्कृत माणसाला गुन्हेगार बनवू शकते?
आणि मग येतो दुसरा टप्पा, सप्तर्षींची शिकवण. ही एक अशी भेट होती जी अग्नी शर्मा यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरणार होती. तर झालं असं की नेहमीप्रमाणेच अग्नी शर्मा यांनी रस्त्यातून जाणाऱ्या 7 ऋषींना म्हणजे सप्तर्षींना लुटण्याचा प्रयत्न केला. त्यांना म्हटलं, हे तर अगदी सोपं सावज आहे. पण त्यांना जराही कल्पना नव्हती की हीच भेट त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती ठरणार होती.
त्या सप्तर्षींनी त्यांना एक अगदी साधा पण थेट काळजाला भिडणारा प्रश्न विचारला. ते म्हणाले, तू हे सगळं पाप तुझ्या कुटुंबासाठी करतोयस, ठीक आहे, पण ते तुझ्या या पापाचे वाटेकरी होतील का? बस, या एकाच प्रश्नाने अग्नी शर्मा यांना मुळापासून हादरून सोडलं. आपल्या कर्माचे परिणाम किती भयंकर आहेत याची त्यांना त्या क्षणी जाणीव झाली.
आता येतो तिसरा टप्पा, वाल्मिकी. या नावाचा अर्थ काय? कारण त्या एका प्रश्नाने अग्निशर्मा यांचा जो कायापालट झाला, तिथूनच त्यांच्या एका नवीन जन्माचा पाया रचला गेला.
पुलह नावाच्या एका ऋषींनी त्यांना एक मंत्र दिला आणि तो मंत्र जपत अग्निशर्मा इतके इतके ध्यानात मग्न झाले की त्यांना बाह्य जगाचा पूर्ण विसर पडला. त्यांची तपश्चर्या इतकी कठोर होती की त्यांना कळलंसुद्धा नाही आणि त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी एक मोठं वारूळ तयार केलं.
कल्पना करा, अनेक वर्षांनी जेव्हा ते सप्तर्षी परत आले तेव्हा त्यांना अग्निशर्मा त्या वारुळात पूर्णपणे झाकलेले दिसले. संस्कृतमध्ये वारुळाला म्हणतात वाल्मिकह आणि त्यांच्या याच अविश्वसनीय तपश्चर्येवरून ऋषींनी अग्निशर्मा यांना एक नवीन नाव दिलं.
आणि ते नाव म्हणजे वाल्मिकी. वाल्मिकी या नावाचा अर्थच आहे जो वारुळातून जन्माला आला. हे फक्त एक नाव नव्हतं, तर त्यांच्या आध्यात्मिक पुनर्जन्माचं प्रतीक होतं. जणू काही आतमध्ये त्या डाकूचा मृत्यू झाला होता आणि वारुळातून एका महान ऋषीचा जन्म झाला होता.
आणि इथून सुरू होतो चौथा आणि शेवटचा टप्पा, त्यांच्या महाकाव्याचा वारसा. ज्या व्यक्तीने स्वतःच्या आयुष्यात इतकं मोठं परिवर्तन घडवून आणलं, त्याच व्यक्तीने पुढे जगाला रामायणासारखं अजरामर महाकाव्य दिलं. रामायण म्हणजे फक्त श्रीरामांची एक गोष्ट नाहीये, तर ते सत्य, कर्तव्य आणि साहस यांसारख्या मूल्यांवर आधारित एक आदर्श आयुष्य कसं जगावं यासाठीचं एक मार्गदर्शन आहे. वाल्मिकींनी लिहिलेला एक एक शब्द आजही आपल्याला तितकीच प्रेरणा देतो. आणि गंमत म्हणजे वाल्मिकी फक्त रामायणाचे लेखकच नाही राहिले, तर ते स्वतः त्या कथेचा एक महत्वाचा भाग बनले. त्यांनीच तर पुढे सीतेला आपल्या आश्रमात आश्रय दिला. लव आणि कुश यांच्या जन्माचे ते साक्षीदार झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनीच रचलेली ही रामायण गाथा सर्वात आधी त्यांनी शिकवली ती याच दोन शिष्यांना, लव आणि कुश यांना. तर मग वाल्मिकींची ही संपूर्ण कथा आपल्याला काय शिकवते? ती हेच दाखवते की आपला भूतकाळ काहीही असो, योग्य मार्गदर्शन आणि स्वतःचा दृढनिश्चय असेल तर कोणीही महान बनू शकतं. आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे की एका व्यक्तीचं परिवर्तन संपूर्ण जगासाठी एक आदर्श कसं काय ठरू शकतं.